सकल भारत भूमीचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता जिजाऊसाहेब, राजश्री छत्रपती शाहू महाराज या व अशा अनेक महान थोर पुरुषांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, हुतात्म्यांनी, विचारवंतांनी पावन या भारत भूमीस, या महाराष्ट्र भूमीस विनम्र असा अभिवादन करतो व माझ्या भाषणाची सुरुवात करतो. आज मैं बताऊंगा आपको अपने विचार, आज मैं बताऊंगा आपको अपने विचार. नशे से हो जाता है जीवन ये बेकार, नशे से हो जाता है जीवन ये बेकार. युवक व व्यसनाधीनता हा माझ्या तरुण मित्रवर्गाच्या दृष्टीने खरंच खूप महत्त्वाचा विषय आहे. या विषयावर खुलेपणानं चर्चा होणं गरजेचं आहे, तर आणि तरच भारताचे उद्याचे आधारस्तंभ निरोगी आणि आनंदी जीवन जगू शकतील. व्यसन म्हणजे काय? आपली शारीरिक, आपली मानसिक हानी होत आहे हे माहीत असताना देखील विशिष्ट प्रकारच्या मादक पदार्थांच्या किंवा विशिष्ट अशा हानिकारक सवयींच्या आहारी जाणं म्हणजे व्यसन होय. ठरवलं तरी सुटत नाही ते व्यसन. म्हणून आपल्याला व्यसनच लागणार नाही याची काळजी येणाऱ्या काळामध्ये सर्व युवकांनी घेणं गरजेचं आहे. सारी व्यवस्था आपल्या विरोधामध्ये उभा असताना, समोर अनेक वाईट आमिष खुणावीत असताना निग्रहाने युवकांनी व्यसनापासून दूर राहणं गरजेचं आहे. तर आणि तरच आपल्या कुटुंबाचे, आपल्या या भारत देशाचे भविष्य उज्ज्वल होणार आहे. आपण आजकाल समाजामध्ये पाहत आहोत, गुटख्यासारख्या अनेक मादक पदार्थांवर शासनाने बंदी घातली आहे, तरी देखील गुटखा, तंबाखू, मावा यांसारख्या विशिष्ट प्रकारच्या मादक पदार्थांचं सेवन युवा वर्गाकडून केलं जात आहे. परिणामी माउथ कॅन्सर, ज्याला आपण तोंडाचा कर्करोग असं म्हणतो, याचं प्रमाण युवकांमध्ये जास्तीत जास्त आढळून येत आहे आणि ही खरंच खूप दुर्दैवी बाब आहे. नशा करणं ही क्रेज आहे असं युवकांच्या मनावर बिंबवणाऱ्या टोळ्या समाजामध्ये, गावागावांमध्ये, मुलामुलींच्या वसतिगृहांमध्ये, शहरांमध्ये कार्यरत आहेत. विशिष्ट प्रकारच्या मादक पदार्थांचं ब्रँडिंग करण्यासाठी रात्र रात्रभर त्या शहरांमध्ये रेव पार्ट्यांचं आयोजन केलं जात आहे. अजूनपर्यंत आपण शहरात पोहोचलेलो नाही, पण येणाऱ्या काळामध्ये उच्च शिक्षणानिमित्त माझ्या महाराष्ट्रभरातून तरुणांचा लोंढा त्या शहराकडे जाणार आहे. त्यांनी व्यसनापासून जास्तीत जास्त दूर राहावं यासाठी माझी आपणा सर्वांना सावध हाक आहे. आजवर आपण ऐकून होतो की व्यसनाचे परिणाम माणसाच्या शरीरावर, माणसाच्या मनावर होतात, पण व्यसनाचे परिणाम विवाह सोहळ्यासारख्या पवित्र बंधनावर होतील याचा विचार आजपर्यंत आपण केलेला नव्हता. पण मागच्याच महिन्यातली बातमी, एका नामवंत वृत्तपत्रात एक बातमी झळकलेली आहे की हळदी समारंभामध्ये मुलाच्या मित्रमंडळींनी मद्यधुंद अवस्थेमध्ये इतका धिंगाणा घातला की त्यांची ती परिस्थिती पाहिल्यानंतर वधूकडील मंडळींनी सांगितलं की उद्याचा विवाह होणार नाही आणि तो विवाह न करता नवरदेवाला घरी परतावं लागलेला आहे. ही बाब सत्य आहे. ही घटना सामाजिक वातावरण हादरून टाकणारी आहे, सामाजिक वातावरण ढवळून टाकणारी आहे. अशा प्रकारच्या घटना येणाऱ्या काळामध्ये घडणार नाहीत याची काळजी सर्व युवकांनी घेणं गरजेचं आहे.
मित्रमंडळी आपल्या लग्नामध्ये थिरकलीच पाहिजेत, पण खोटी प्रतिष्ठा मिळवण्यासाठी मित्रमंडळींना धुंद करून नाचविण्याच्या नाचविण्याचे प्रकार आजकालच्या लग्नामध्ये घडत आहेत. हे सर्व प्रकार आपण येणाऱ्या काळामध्ये थांबवणं गरजेचं आहे आणि या प्रकारांना अपवादही भरपूर आहेत. आपण पाहतोय की व्यसनापायी कित्येक कुटुंब समाजामध्ये उद्ध्वस्त झालेले आहेत. खरं तर एक विचार करायला लावणारी बाब आहे. लोक मंदिरात जाताना दारू पित नाहीत, लोक मस्जिदमध्ये जाताना दारू पित नाहीत, लोक गुरुद्वारामध्ये जाताना दारू पित नाहीत, लोक चर्चमध्ये जाताना दारू पित नाहीत, मग लोक घरी जाताना का दारू पितात? ज्या घरी आपल्याला जन्म देणारी आपली आई राहते, ज्या घरी आपल्यावर प्रेम करणारी आपली बहीण राहते, आपल्याला सन्मान देणारी आपली पत्नी राहते, आपल्याला साथ देणारा आपला भाऊ राहतो, आपल्याला आधार देणारे आपले वडील राहतात, मग त्या घरी आपण दारू पिऊन जावं का? मग आपलं घर हे सुद्धा एक पवित्र मंदिर नाही का? हा प्रश्न कुठंतरी आपण आपल्या स्वतःच्या मनाला विचारणं गरजेचं आहे. फक्त आणि फक्त महाराष्ट्रभरातीलच नव्हे तर संपूर्ण भारत देशातील युवकांना मी माझ्या या छोट्याशा भाषणाद्वारे आव्हान करू इच्छितो की आपण सर्वांनी व्यसनापासून दूर राहणं गरजेचंच आहे. पण जे लोक व्यसनाधीनतेच्या आहारी गेलेले आहेत त्यांना घर हे सुद्धा एक पवित्र मंदिर आहे आणि त्याचं अभिवचन येणाऱ्या काळामध्ये जपणं गरजेचं आहे असं सांगणं गरजेचं आहे. आपण पाहतोय की भारत हा युवकांचा देश आहे. युवकांचा देश म्हणजे अधिक कार्यक्षम देश होय आणि जगाच्या पाठीवर भारता इतका कार्यक्षम देश दुसरा कोणता नाही. पण भारतीय युवक व्यसनाधीनतेच्या आहारी गेल्यामुळे दिवसेंदिवस भारताची कार्यक्षमता कमी होत चालली आहे, भारताची ताकद कमी होत चालली आहे. आणि याच गोष्टीला लक्ष करून जगातील इतर देश आज आपल्या भारत देशाला आव्हान देऊ पाहत आहेत. पण आपल्यासारख्या युवकांनी त्यांना सांगणं गरजेचं आहे, अरे दिलबर के लिए दिलदार है हम, दिलबर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम, यूं ही कोयला समझ कर ना ठुकराना हमें, अरे यूं ही कोयला समझ कर ना ठुकराना हमें, जलता हुआ अंगार है हम, जलता हुआ अंगार है हम. याच जळत्या अंगाराप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये सावध पवित्रा युवकांनी स्वीकारणं गरजेचं आहे. Poverty is and root cause of many evil things असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. म्हणजे अनेक वाईट आणि सैतानी गोष्टींचं मूळ दूर राहणं गरजेचं आहे. तर आणि तरच आपणा सर्वांचा उद्धार होणं शक्य आहे. भारत देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी भारत महासत्ता होण्याचं स्वप्न फक्त आणि फक्त युवकांच्या आशेवर पाहिलं होतं. पण आजकालचे अनेक आनंद उत्सव असतील, मग गणेश विसर्जन मिरवणूक असतील किंवा अनेक महान थोर पुरुषांचे जयंती उत्सव असतील, त्यामध्ये मद्यधुंद होऊन नाचणारा युवक पाहिल्यानंतर वाईट वाटतं. कदाचित जर वरून महापुरुष पाहत असतील तर ते सुद्धा तळमळत असतील. शिवाय शाप ही संकल्पना जर खरी असेल, शिवाय शाप ही संकल्पना जर खरी असेल तर त्यावेळेस तुम्ही लोक त्या मिरवणुकांमध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये नाचता, त्यावेळेस महापुरुषांच्या आशीर्वादांपेक्षा आपण त्यांच्या शापास तर पात्र ठरत नाही आहोत ना, याचं आत्मचिंतन कुठंतरी मनामध्ये होणं गरजेचं आहे.
मी तर असं म्हणेन, नशा अगर करना है तो वतन का करो यारो, नशा अगर करना है तो वतन का करो यारो, जान जाएगी इसमें अगर तो शहादत मिलेगी, जान जाएगी इसमें अगर तो शहादत मिलेगी. लिपट तिरंगे में आओगे तो उस रब से इबादत मिलेगी, लिपट तिरंगे में आओगे तो उस रब से इबादत मिलेगी. त्यामुळेच व्यसनाधीनतेपासून दूर राहण्यासाठी सर्व युवकांनी जास्तीत जास्त शारीरिक खेळ, योगासन, प्राणायाम प्राणायाम यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जे लोक चांगलं चित्र काढू शकतात, चांगलं भाषण करू शकतात, त्यांनी चित्रातून भाषणातून प्रसार करणं गरजेचं आहे की व्यसनापासून आपण दूर राहणं गरजेचं आहे. पटनाट्य पटनाट्यातून आपण व्यसनाधीनतेपासून दूर राहण्याचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. ही परिस्थिती खूप कठीण आहे. ही परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना मिळून बदलायची आहे. ही परिस्थिती एकट्या दुकट्या माणसाला बदलणारी नाही. माना हम सबको मिलकर बदलना है, ये वक्त हम सबको मिलकर बदलना है. त्यामुळे सर्व युवकांनी व्यसनाधीनतेपासून दूर राहावं. आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या समाजामध्ये जे युवक व्यसनाधीनतेच्या आहारी गेलेले आहेत त्यांना व्यसनापासून दूर राहण्याचा संदेश आपण सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये द्यावा. जाता जाता एवढं.